आज आपण श्री क्षेत्र अंबिकादेवी यांच्या मंदिराची सजावट व साक्षात अंबिकादेवी यांचे दर्शन घेणार आहोत. चौदाव्या शतकात म्हणजे यादव काळात हे मंदिर स्थापित करण्यात आले असल्याची आख्यायिका आहे. हे मंदिर म्हणजे श्री क्षेत्र अंबिकादेवीचे मंदिर हे ता-, सांगोला तालुक्याचे ग्रामदैवत म्हणून ओळखले जाते. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात अंबिका माता व औधची यमाई देवी तसेच तु-, तुकाई म्हणजे तुळजाभवानी या तिघीही एकाच सिंहासनावर बसलेल्या आहेत. या मंदिराभोवती अतिशय नयनरम्य असे कोरीव काम करण्यात आले आहे. यामध्ये श्री दत्त महाराज, शंकर पार्वतीच्या मल्हारी व म्हाळसा रूपाने मणी व मल्ल या दानवांचा केलेला वध, शंकर पार्वती सह गजानन, समुद्र मंथन यासह इतर कोरीव कामांचा समावेश आहे.
आतलं करायचं लक्षात नाही हो, आता घेते की थोडं.
चौदाव्या शतकामध्ये म्हणजे यादव काळामध्ये सुरुवातीला ज्यावेळी या मंदिराची स्थापना केली त्यावेळी फक्त या ठिकाणी गाभारा होता. या गाभाऱ्यामध्ये अंबिका देवीची स्थापना करण्यात आली होती.
अं, किती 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 मस्त है ना.
त्यानंतर मराठ्यांची सत्ता आल्यानंतर त्यांनी अंबिका देवी शेजारी तुळजाभवानी, तुळजापूरच्या तुळजाभवानीचीही स्थापना केली व नंतर पेशवाईच्या काळात औधच्या यमाई देवीची देखील स्थापना करण्यात आली अशी आख्यायिका पूर्वजांकडून सांगण्यात येते.
हम्म.
याबाबतचे या ठिकाणी कोणतेही पुरावे नसले तरी पूर्वजांकडून या कथा चालत आलेल्या आहेत. साक्षात अंबिका देवी, तुळजापूरची तुळजाभवानी व औधची यमाई देवी या तीनही माता एकाच सिंहासनावर विराजमान असल्याने या मंदिराचे पावित्र्य हे या परिसरामध्ये अलौकिक मानले जाते.
अमृताचं.
त्यामुळे या मंदिराला सांगोला तालुक्यामध्ये व परिसरामध्ये अतिशय महत्त्वाचे स्थान देण्यात आलेले आहे. चौदाव्या शतकामध्ये ज्यावेळी या मंदिराची स्थापना करण्यात आली त्यावेळी फक्त गाभारा होता. हळूहळू पिढ्यानपिढ्या या मंदिराला सुशोभित करण्यात आले असून यामध्ये मोठा असा सभामंडप बांधण्यात आला असून या सभामंडपामध्ये देवीची पालखी, मंदिराच्या सभामंडपाला देखील आपण पाहू शकता अतिशय सुंदर असे कोरीव काम करण्यात आले आहे. मंदिराच्या समोर यज्ञकुंड आहे. या यज्ञकुंडामध्ये भाविक भक्त आपल्याकडील साहित्यांच्या आहुत्या देतात. मंदिराच्या समोरच म्हणजे यज्ञकुंडाच्या समोरच दोन दीपमाळा म्हणजे यावरती दिवे लावले जायचे. जुन्या काळामध्ये ज्यावेळी लाईट वगैरे नसायची त्यावेळी मंदिरासमोर अशा दीपमाळा उभा करण्यात आलून मंदिराची शोभा वाढवण्यासाठी दिवे लावले जायचे. या देवीची रथसप्तमीला अतिशय भव्य दिव्य अशी यात्रा भरवण्यात येते. या यात्रेसाठी अनेक ठिकाणहून लांबून असे व्यापारी तसेच नागरिक देवीचे दर्शन घेण्यासाठी येतात. मंदिराच्या समोर म्हणजे देवीचे जे वाहन आहे सिंह हे याची देखील मूर्ती उभारण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता मंदिराचे प्रवेशद्वार देखील अतिशय सुंदर अशा कोरीव कामाने केलेले आहे.
चला तर मग आता तुमची उत्सुकता संपणार आहे. आपण आता पाहणार आहोत श्री अंबिकादेवी, तुळजाई व यमाई देवी, औंधच्या यमाई देवी यांचे साक्षात दर्शन. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या जवळच्या माणसांना शेअर करा. तसेच सबस्क्राईब करायला कृपया विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा.